नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत खान्देशच्या पद्धतीने पारंपरिक पुरणपोळी. ही पुरणपोळी मातीच्या भांड्यावर केली जाते. काही ठिकाणी या भांड्याला खापरही म्हणतात. पलट बाजूने केली जाते म्हणून पालतही म्हणतात. खापरावरची पुरणपोळी बनवायला सुरुवात करूया. तर खापरावरची पुरणपोळी बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो चणा डाळ घेतली आहे किंवा हरभऱ्याची डाळ. डाळीतील हिरवी डाळ, सालाची डाळ अशी काढून घेतली. त्यानंतर आता डाळ आपण धुवून घेऊयात. तुम्ही हवे तर ही डाळ दहा ते पंधरा मिनटं भिजू देऊ शकतात. तर डाळ मी धुवून घेतली, पाणी सर्व नितळून घेतलं. गॅसवर कुकर ठेवून घेतला होता. पाण्याला खळखळ उकळी आल्यावर डाळ घालून घेतलं. यात थोडीशी हळद आणि थोडंसं तेल घालून घेतलं. तेलामुळे मस्त अशी लोण्यासारखी डाळ शिजेल. कुकरचं झाकण बंद केलं आणि तीन ते चार शिट्या काढून घेऊयात. आता कुकर होतोय तोपर्यंत आपण इथे गूळ पाहूयात. तर मी ते गूळही चिरून घेतला आहे. तर एक अर्धा किलो डाळीसाठी मी अर्धा किलो गूळ हा असा चिरून घेतला आहे किंवा दोन वाट्या डाळ येत असेल तर दोन वाट्यात चिरलेला गूळ घ्या. आता डाळ शिजते तोपर्यंत आपण कणिक भिजवायला घेऊयात. तर इथे मी अर्धा किलो डाळीसाठी एक अर्धा ते सातशे ग्रॅम एवढं कणिक भिजवणार आहे. तर एका मोठ्या ताटात मी एक चिमूटभर हळद टाकून घेतली, एक पाव चमचा एवढी. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि इथे एक ते दीड ग्लास एवढं पाणी घालून घेऊयात. हळद मीठ चांगलं हे पाण्यामध्ये मिक्स करून घेऊयात आणि चांगलं हे मिक्स केल्यानंतर मीठही पाण्यात विरघळतं. मग तेव्हा यात घालूया आपण गव्हाचं पीठ. तर इथे मी अजिबातसुद्धा मैदा वापरणार नाही आहे, फक्त हे गव्हाचंच पीठ आहे. तर बरोबर हे पीठ एक साडेसातशे ग्रॅम एवढं पीठ घेते मी. तर गव्हाच्या पिठात आपण कुठेही मैदा वापरणार नाही आहोत, पण हे गव्हाचं पीठ मी एक कपड्याने चांगलं गाळून घेतलं. एक ते दोन वेळा हे वस्त्रगाळ करून घेतलं, म्हणून यात मैदा घालायची अजिबात गरज नाही. तर आता सातशे ते साडेसातशे ग्रॅम एवढं गव्हाचं पीठ आपण ह्या हळदीच्या पाण्यामध्ये मिक्स करून घेऊयात आणि पीठ चांगलं हे भिजून घेऊयात. पीठ जास्त कडक भिजवायचं नाही किंवा असं घट्टसर नाही. आता हे थोडंसं ओलवून घेतलेलं पीठ आहे. तर आता यात घालूया आपण एक ते दोन चमचा एवढं तेल आणि तेलाने हे पुन्हा असं चांगलं तिंबून घेऊयात.
थोडंसं तेल आणि थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि मूठ देऊन देऊन अशी ही कणिक भिजवून घ्यायची. चांगली मेहनत देऊन जर ही कणिक भिजली तर मस्त असं हे पीठ लवचिक होतं आणि पुरणपोळी ही चांगली लांबते. तर आता हे पीठ मी चांगलं भिजवून घेतलं. आता एक भांडं घ्यायचं, त्यात एक अर्धा ते पाव ग्लास एवढं पाणी घातलं आणि त्या पाण्यात हा कणकेचा गोळा सोडायचा. वरून सुद्धा अजून थोडंसं अर्धा ते पाव ग्लास एवढं पाणी घालून घेऊयात. तर हे पहा, मी एवढं पाणी यात घालतीये आणि आता हे कणिक आपण एक अर्धा ते पाऊण तास भिजू देऊयात. आता डाळही आपली शिजून गेली आहे. तर आता पुरणाला चटका देऊन घेऊयात. गॅसवर कढाई ठेवून घेतली, यात दोन चमचे एवढं साजूक तूप घातलं आणि त्यातच घातला चिरून घेतलेला गूळ. गूळ असा थोडासा विरघळू द्यायचा. थोडासा गूळ पातळसर व्हायला लागला की मग यात शिजलेली डाळ घालूयात आणि सर्व शिजलेली डाळ घातल्यावर आपण पुरण हे चांगलं मिक्स करत राहायचं आहे. हे ही डाळ गुळामध्ये मस्त अशी मिक्स करून घ्यायची आहे. गॅस मध्यमच आचेवर ठेवायचा आहे, मंद किंवा मोठ्या आचेवर करायचा नाही. मध्यम आचेवर ठेवून गूळ डाळीत चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तर हे पहा, आता आपलं पुरण झालं किंवा नाही हे ओळखण्यासाठी आपण हा चमचा आहे हा असा इथे उभा ठेवला. तर हे पहा, चमचा एकदम उभा राहिला आहे. तर आता हे सर्व डाळ गूळ आपलं बरोबर असं हे पुरण झालं आहे. पुरणाची पोळी मी चुल्यावर बनवणार आहे, म्हणून घराच्या पळसामागे आम्ही हा गॅस घेऊन आलो आहे आणि तिथेच पुरणपोळी बनवत आहोत. चुलीवर डाळ शिजायला थोडासा वेळ लागला असता म्हणून गॅसवरच ही डाळ शिजवून घेतली. आता पुरणात मी अर्धा ते पाऊण चमचा एवढी भाजलेल्या बडीशेपची पावडर घातली. त्यानंतर घातली एक चमचा एवढी वेलची पूड आणि सोबतच किसून घेतलेले जायफळ आणि एक अर्धा ते पाव चमचा एवढी सुंठ पावडर. सगळं मिक्स करून घेतलं पुरणात आणि आपण पारंपरिक पद्धतीने पुरणपोळी बनवत आहोत म्हणून पुरणसुद्धा मी पाट्यावरच वाटून घेणार आहे. तर इथे मी पाटा हा स्वच्छ धुवून घेतला आणि अशी थोडी थोडी डाळ आणि गूळ घ्यायचा आणि हे पहा, वरवंटा असा हा पुढे सरकवायचा आणि उचलून पुन्हा पाठीमागे घेऊन पुन्हा पुढे सरकवायचा. म्हणजे ही जी डाळ आहे किंवा कुठलंही वाटण आहे ते बारीक होतं आणि पुन्हा हाताने मस्त असं हे वरवंट्याखाली लोटत चालायचं. तर हे पहा, एकदा असं हे आपण वाटून घेतलं, पुन्हा थोडंसं जाडसर वाटायला लागलं, वरवंटा पुन्हा पुढे घ्यायचा आणि वाटणाचं मागे असं वाटून दोन तीन वेळा आपण बारीक असं हे पुरण वाटून घेतलं आणि मग सर्व एकदम गोळा करून हे पुरण काढून घेऊयात. तर हे पहा, मस्त असं लोण्यासारखं पुरण वाटलं गेलं आहे. आता एका ताटात हे पुरण काढून घेऊया आणि आता याच पद्धतीने सर्व पुरण आपण पाट्यावरच वाटून घेऊयात. तर इथे मी सर्व पुरण असं हे वाटून घेतलं, एकदम लोण्यासारखं वाटलं गेलं, डाळही मस्त शिजली होती.
आता मी जसं की तुम्हाला सांगितलं की आपण चुल्यावरच पुरणपोळी बनवणार आहोत, म्हणून मी इथे घराच्या आमच्या पाठीमागेच अशी चूल रोवली आहे, चूल मांडली आहे आणि चूल पेटवून घेतली आणि आता यावर ठेवले आहे मातीचं भांडं. तर इथे ही गव्हाची भिजलेली कणिक, पुरण वाटलेलं आणि लावण्यासाठी थोडीशी पिठी घेतली आहे. तर आपण पुरणपोळी ही खाली मी एक मोठी लाकडाची फळी ठेवली आहे आणि त्यावर हा कॉटनचा चांगला घट्ट असा कपडा अंथरून घेतला आहे किंवा अशी ही कॉटनची शॉल आहे, नवी अशी ही शॉल आहे, स्वच्छ धुवून आणि मस्त अशी कोरडी प्रेस केलेली शॉल अशी यावर फळीवर अंथरली आहे. आणि दोन असे हे छोटे लिंबाच्या आकारापेक्षा थोडेसे मोठे हे गोळे घेतले कणकेचे आणि लाटण्याने हे थोडीशी लाटून घ्यायचे. या कापड्यावर थोडीशी अशी पिठी भुरभुरायची आणि लाटण्याने हे थोडेसे असे लाटायचे. तर हे पहा, दोघंही गोळे असे लाटून घ्यायचे आणि आता यात भरूया आपण पुरण. तर या गोळ्यांपेक्षा आपण इथे जास्तच पुरण घेणार आहोत. तर हे पहा, पुरणातून असा हा गोळा घ्यायचा आणि एकदम असा गोलसर करायचा. तर तुम्ही पाहू शकता किती आपण मोठा गोळा घेतला आहे पुरणाचा. आणि हे पुरण आता या ज्या आपण लाटून घेतलेल्या पुऱ्या आहेत, दोन भाग लाटले होते, त्यावर हा असा पुरणाचा गोळा ठेवायचा. दोघंही पारींपेक्षा हा पुरणाचा गोळा मोठाच आहे. आणि तो पसरवल्यानंतर आपण जी दुसरी पुरी करून घेतली होती ती यावर प्रेस करायची, थोडीशी पुट पिठी भुरभुरायची आणि कडा अशा याच्या या दाबून घ्यायच्या, चांगली प्रेस करायच्या या कळ्या आणि दोघं हातांनी उचलून घ्यायचं हे पहा असं, आणि दोघंही हातांनी हे प्रेस करायचं, म्हणजे दोघंही कळा चांगल्या दाबल्या गेल्या पाहिजे, पुरण बाहेर येणार नाही म्हणून. थोडीशी पिठी घालायची आणि सुरुवातीला याची काठ आपण लाटून घ्यायची. तर हे पहा, जोपर्यंत पुरणपोळी आपल्याला एका हाताने उचलता येते तोपर्यंत उचलायची आणि याची काठ लाटून घ्यायची. आता उचलता येत नाही म्हणून अशी दोघं हाताने उचलायची आणि हे पहा या पद्धतीने अशी बेलण्याने अशी काठ सुरुवातीला लाटत चालायची. तर पोळी अशी ही मोठी लाटली गेली की मग हातावर उचलायची आणि हातावर उचलून अलगद अशी ही पालथ्यावर किंवा खापऱ्यावर ठेवायची. तर खानदेशी मंडळींना प्रांजलपणे सांगावंसे वाटते, तर माझी ही पुरणपोळी नेहमीच्या हाताखालची नाही, मी सुद्धा शिकण्याच्या दृष्टीने बनवून पाहत आहे. सुरुवातीला थोडीशी कठीण वाटते, प्रामाणिकपणे सांगते, मी एक ते दोन वेळा बनवून पाहिले आहे. पहिल्याच प्रयत्नात मलाही जमली असे नाही, मी अगोदर एक दोन वेळा प्रॅक्टिस केली, छोट्या छोट्या पुरणपोळ्या बनवल्यात, मग दुसऱ्या वेळी थोडीशी प्रॅक्टिस झाली. आता जसं की मी तुम्हाला सांगितलं की आम्ही घराच्या पाठीमागे पडसाळे ही पुरणपोळी बनवत आहोत. चूल कुठे मांडायची हा प्रश्न पडतो, म्हणून घराच्या पाठीमागे असा हा सिमेंटचा ओटा आहे, त्यावरच आम्ही ही तीन विटांची चूल मांडली आणि मस्त लाकडं लावून मस्त चूल पेटवून घेतली. त्यावर हे मातीचं भांडं ठेवलं आणि मग पुरणपोळ्या बनवत आहोत. मी सुरुवातीला छोट्या छोट्याच या पुरणपोळ्या बनवल्या. दोन ते तीन वेळा मी ही प्रॅक्टिस केली तेव्हा मला थोड्याशा या पुरणपोळ्या जमतात. तुम्हीसुद्धा चांगली प्रॅक्टिस केली तीन ते चार वेळा तर तुम्हालासुद्धा यापेक्षाही मस्त पुरणपोळ्या बनवता येतील. तर यावर मी थोडंसं साजूक तूप पुन्हा लावून घेतलं. आता पुरणपोळी काढून घेऊयात. थोडीशी खरपूस अशी झाली की मग पुरणपोळी काढून घ्यायची. तर मस्त अशी ही पुरणपोळी भाजली गेली. माझ्या मुलाला थोडीशी डाग पडलेली पोळी आवडते म्हणून थोडीशी मी ही जास्त भाजली आणि आता याची घडी करायची. तर हे पहा, या पद्धतीने अशी ही घडी करून घ्यायची आणि मग ही पुरणपोळी अशी ही दुमडून घ्यायची आणि मस्त अशी ही साडीच्या घडीसारखी ही पुरणपोळी एकदम टेरिकॉट किंवा पॉलिस्टर पुरणपोळी दिसते. तर तुम्ही पाहू शकता, मलाही नवीनच आहे तरीही छान जमल्यात. अजिबात आपण इथे मैदा वापरला नाहीये. आणि अशा ह्या मी इथे छोट्या छोट्या पुरणपोळ्या खापराच्या बनवून घेतल्यात. तुम्ही सुद्धा प्रयत्न केल्या तर यापेक्षाही चांगल्या पुरणपोळ्या बनवू शकतात. एक छोटंसं निवेदन, रेसिपी आवडत असेल पारंपरिक पद्धतीची तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आवाज बसला आहे म्हणून जर कुठे गोंधळत असेल तर माफ करा आणि समजून घ्या. तर खानदेशची पुरणपोळी आपली पारंपरिक पद्धतीने तयार आहे. आपण पाट्यावरच पुरण वाटलं आणि मस्त अशा ह्या पालथ्यावर किंवा खापरावर पुरणपोळ्या तयार करून घेतल्या. तर तुम्ही पाहत आहात मस्त अशा छान या पुरणपोळ्या झाल्या आहेत. आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.